नमस्कार, मावळ परिसर न्यूजमध्ये आपले स्वागत. ऐतिहासिक धम्मभूमी ओळख असलेल्या लोणावळा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे कामकाज बंद पडल्यामुळे आता आंबेडकरी जनता चांगलीच संतापली आहे. गुरुवारी दिनांक 20/6/2024 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने सार्वत्रिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर व अधिकारी उपअभियंता दराडे साहेब यांच्या विरोधात जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला व घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी या मोर्चात सहभागी मावळ तालुक्यातील आंबेडकरी जनता मोठ्या प्रमाणात होती. तसेच बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला विरोध व बांधकाम बंद पाडण्यामागे खरे मुख्य सूत्रधार मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके आहेत, असे खोचक वक्तव्य करत त्यांच्यावर निशाणा साधत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय सूर्यकांत वाघमारे यांनी जाहीर विरोध केला. तर स्मारकाच्या कामाला लवकरात लवकर गती नाही मिळाली तर 26 जूनला मावळ तालुक्यात गावोगावी जन आक्रोश यात्रा काढू, तसेच 1 जुलैला तळेगाव दाभाडे येथे आमदार सुनील शेळके यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करू, असे आवाहन सूर्यकांत वाघमारे यांनी केले.
रिपब्लिकन पक्षाचा एकही कार्यकर्ता या टक्केवारीमध्ये असेल तर आम्ही वाटेल ती किंमत मोजायला तयार आहोत. अरे, टक्केवारीमध्ये तुम्हीच, ठेकेदारीमध्ये तुम्हीच आणि बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध करणारे तुम्हीच. आणि म्हणून आता ही लढाई लोणावळ्याला आम्ही सुरू केली. आज आम्ही वडगावला आलेलो आहे. आम्ही आता पुढच्या आमचा टप्पा तळेगावचा आहे. 1 जुलैला आमदार सुनील शेळकेच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करणार आहे. हा स्मारक त्यांनी, हा प्रश्न त्यांनी निर्माण केलेला आहे. 1 जुलैच्या आत जर त्यांनी तो प्रश्न सोडवला नाही तर मी बेमुदत, आम्ही सर्वजण सुनील शेळके यांच्या कार्यालयाच्या समोर बेमुदत उपोषण करणार. आणि त्याकरता 26 जूनपासून या तालुक्यामध्ये जन आक्रोश यात्रा आम्ही सुरू करणार आहोत. वाड्या वस्तीमध्ये जाणार आहे. आमदार साहेब काही आमच्या समाजाच्या लोकांना दीक्षा भूमीला घेऊन चालले. आम्ही लोणावळ्यामध्ये प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या वारसाने त्या ठिकाणी आम्हाला धम्मदीक्षा दिली. आम्ही तिथं दीक्षाभूमी उभी केली. ती दीक्षाभूमी पाडायची आणि नागपूरला दीक्षाभूमीला लोकांना घेऊन जायचं, हा फार मोठा विरोधाभास. आणि जो जो आंबेडकरवादी असेल, जो बाबासाहेबांना मानणारा असेल, जो रमाईला मानणारा असेल, जो बाबासाहेबांचे जे पुत्र आपल्याकरता त्यांनी मातीत घातले त्या पुत्रांना मानणारा असेल, तो एकही कुटुंबातली व्यक्ती नागपूरला आमदार शेळकेच्या सोबत जाणार नाही. आज जर गेलीच तर मी दीक्षाभूमीला सुद्धा त्या ठिकाणी जाऊन निदर्शनं करणार आहे. हा अतिशय अटीतटीची लढाई आहे.
बाबासाहेबांच्या पुढं आमचं लेकरं, कुटुंब, आमचं सर्वस्व आम्ही सोडून द्यायला तयार असतो. आणि आज जी भावना, आज जे आम्हाला यातना होतात, आम्हाला वेदना होतात आणि या वेदना पायी आम्ही रस्त्यावरती येतोय. कारण नसताना आज वडगावमध्ये उभं राहायला जागा नाही, इतक्या गाड्या अस्तव्यस्त लागल्यात. मग इथं पार्किंगची व्यवस्था पाहिजे असं वाटत नाही का? मग तुम्हाला लोणावळ्यालाच का आवश्यकता आहे? आणि ज्या अधिकाऱ्यांनी तो प्लॅन केलाय, फक्त 15 फोर व्हीलर, 100 खाटांचं हॉस्पिटल, एक एक पेशंटला एक एक माणूस जरी बघायला आला तरी 100 लोक येतील. हे खरं तर राठोड साहेबांना आणि दराडे साहेबांना कळायला पाहिजे होतं. हे तुम्ही का विचार केला नाही आणि आता सगळे पर्याय त्यांचे आता संपतात असं वाटायला लागल्यामुळं आज बाबासाहेबांच्या स्मारकाकडे सरकत आहे. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही ही लढाई शांत बसू देणार नाही. आज आमचा हा तिसरा टप्पा आहे, चौथा नाही अंतिम टप्पा हा तळेगावमध्ये आमचा असणार आहे. आणि त्यापूर्वी आमदार सुनील शेळके यांनी सार्वजनिक बांधकाम खातं, नगरपालिका या सगळ्यांची संयुक्तिक बैठक लावावी आणि त्यातून योग्य पर्याय काढून स्मारकाला मुक्त करावं, स्मारकाला छळू नये अशा प्रकारची त्यांना मी विनम्र आवाहन करतो.